नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या मालिकेसाठी कसा असणार भारतीय संघ, तोच आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर गेला आहे. या मालिकेत टीम इंडिया इंग्रजांविरुद्ध 5 कसोटी सामन्यांची मालिका 20 जूनपासून खेळणार आहे. यासाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आला आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे, तर ऋषभ पंतला उपकर्णधार बनवले आहे. दुसरीकडे विराट आणि रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर भारतीय संघात युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. यासह घरेलू क्रिकेटमध्ये जबरदस्त कामगिरी करणाऱ्या करुण नायर सारख्या अनुभवी खेळाडूंना देखील संघात स्थान देण्यात आले आहे. तर असा असणार आहे भारतीय संघ. शुभमन गिल कर्णधार, ऋषभ पंत उपकर्णधार आणि यष्टीरक्षक, यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Sai Sudarshan, Abhimanyu Easwaran, Karun Nair, Nitish Reddy, Ravindra Jadeja, Dhruv Jurel, Washington Sundar, Shardul Thakur, Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Prasidh Krishna, Akashdeep, Arshdeep Singh आणि कुलदीप यादव. तर असा असणार 5 कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.